हॅलो.
बोला ताई.
हो. म्हणजे विश्वास नाही बसत आहे ताई, माझा फोन लागला तुम्हाला म्हणून.
<chuckles> आई <chuckles>
कारण कंटिन्यू तुमचे हे ऐकत असते ना अनुभव.
हां, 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 हां.
आणि हा सांगणारा अनुभव माझा नाही आहे.
हं.
माझ्या म्हणजे काकू आहेत.
बरं. हं.
त्यांना आलेला आहे. त्या फक्त नामस्मरण करतात.
अच्छा. हां, हां.
तरीसुद्धा त्यांना अनुभव आलेला आहे.
अरे वाह! तुम्ही कुठून बोलताय सांगता ताई?
नाही नाही, काहीच नाही सांगत.
बरं, बरं. ठीक आहे.
माझ्या जेव्हा इच्छा पूर्ण होतील तेव्हा माझे अनुभव मी शेअर करेल.
<chuckles> होणार, लवकर पूर्ण होणार. हं, हं.
आणि जे आमच्या आमच्या घरी किरायाने राहतात त्या.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर त्यांना दोन मुले आहेत आणि त्या फक्त आपले म्हणजे रोजी करतात कामधंदा आणि आपलं घर चालवतात.
हं. अच्छा, उदरनिर्वाह तसं चालतं.
मोठे मोठे हो, दोन काकाजी आणि काकू दोन्ही कामाला जातात.
हां, हां. हां, हां.
त्यांना दोन मुले आहेत. ते दोन्हीही म्हणजे बिलकुल बदमाशच आहेत.
म्हणजे मुलं आहेत, मुलगी आहेत का मुली आहेत?
मुलं मुलं दोन्ही मुलं आहेत.
अच्छा. हां, हां.
लग्नाची वय झाली पण एकही रुपया कमवत नाही आतापर्यंत.
अरे, अरे! मग ते काय आई-वडिलांचं बघतील हो ताई.
नुसते त्यांना घर नाही राहायला. म्हणजे ते शहराच्या ठिकाणी आहेत, त्यांचं गाव दुसरं आहे.
बरं, बरं. हं, हं.
पण ते नुसते आईवडिलाच्या भरोश्यावर जे जेवण करतात. रात्री उशिरापर्यंत येतात.
बापरे! अरे, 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 अरे!
आणि सकाळी कितीतरी वाजेपर्यंत झोपून राहतात.
हां.
म्हणजे खाणं आणि राहणं बस एवढंच.
मग आई-वडील काही बोलत नाही त्यांना?
बोलून बोलून थकले, पुन्हा शेवटी पस्तावतात की आम्हाला दुसऱ्यांना मुलं नाही राहत तर पस्तावतात, आम्हाला असून आम्ही पस्तावत आहोत.
बापरे! आणि ते वयस्कर आहेत का दोघं?
हो, आता त्यांची वय 60 पर्यंत असेल ना, तरी जातात.
अरे, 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 अरे! पण दोघंही मुलं असे कसे हो ताई?
त्यांची. हो, माहीत नाही. एक आहे थोडा बरा, पण तरी तो नाही म्हणतात तेवढा.
हां, हां, हां.
लहानाविषयी सांगत आहे मी.
हां, हां.
तो जास्तच आहे, त्याला सगळे शौक आहेत.
अरे, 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 अरे! मग ते पैसे कुठून आणतात एवढे शौक पूर्ण करायला?
हम्म. स्वतःपुरते कमवत असतील, पण घरी नाही देत, घरी बिलकुल नाही.
हां. किती बेकार ना?
हो, तर आता काय झालं 13 जानेवारीला तो म्हणजे पिऊन आला की तो स्वतः त्याला भान नाही राहत.
हां.
फेकफाक करणे, फोडफाड करणे, तमाशा करणे असं राहतं त्यांचं.
अरे, अरे, अरे!
तर दोन नाही पिला की बिलकुल देव माणूस.
आई गं! हो.
हो, तर त्यांनी 1-2 महिने काही घेतली नव्हती, पण त्या दिवशी 13 तारखेला घेऊन आला.
हां, हां.
आणि आमची स्वयंपाक खोली आणि त्यांच्या समोरच्या दाराचं अगदी अमोरासमोर दिसतो.
अच्छा, म्हणजे ते भाड्याने राहतात का तुमच्या इथे?
हो, आमच्याकडे राहतात.
तुमच्याच खोलीत?
नाही नाही, म्हणजे समोर आहे घर, पण दिसतो अमोरासमोर खिडकीमधून.
बाजूला. अच्छा. हां. हां, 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 हां.
तर तो रात्री सायंकाळी म्हणजे 6:30च्या दरम्यान आला पिऊन.
हां, हां.
खूप म्हणजे केला त्याने थोडा.
हां, हां.
आणि ते काकाजी निघून गेले की खूप जास्त होऊ नये म्हणून भांडण.
हां, हां.
त्याच्यानंतर केला वगैरे थोडा तमाशा. माझ्या लक्षात आला की हा आला घेऊन आला चांगलाच.
हां.
त्याच्यानंतर मग म्हणजे काकू म्हणतात की शांत बस, नाही तर निघून जा चुपचाप थोडा वेळ बाहेर.
आई गं! हां, हां.
तर तो म्हणत होता म्हणजे फेकफूक थोडंसं केलं त्यांनी सामान.
हां.
त्याच्यानंतर धक्क्याने विचारते कशाची भाजी केली, काय केलं, मला भूक लागली, मला जेवण करायचं हे ते.
हां.
तर त्या म्हणाल्या हो झालं आहे, ठीक आहे, जेवण कर तू आता, जास्तच काही असं बोलू नको आणि काही करू नको, फेकू नको.
हां. बरोबर.
तो निघून चालला गेला बाहेर. ठीक आहे, मी थोड्या वेळात येते, मला सगळं रेडी पाहिजे.
अच्छा. हां, हां, हां.
तो तो पुन्हा वापस आलाच नाही घरी.
अय्या!
नाही, डायरेक्ट त्याचा ॲक्सिडेंट झाला.
आणि मग गेला तो?
सव्वा 7. नाही नाही, गेला नाही, डायरेक्ट दवाखान्यामध्ये.
अच्छा. हां, हां.
एवढा भयंकर ॲक्सिडेंट झाला त्याचा की मांडीचा पण हाड तुटला आणि म्हणजे टोंगळ्याच्या खालचा जो हाड आहे तो पण.
हां. ते स्वामींनी त्याला शिक्षाच दिली ताई.
हो हो.
की आई-वडिलांचे एवढं तळतळाट घेणं, म्हणजे ती आई तर शेवटी करून खाऊ घालणारच आहे, पण तिचा आत्मा कुठे?
हो. हो.
त्या आत्म्यामध्ये तर भगवंत असतो आणि तो त्याला माफ थोडी करेल.
नाही नाही, त्यांचं खूप म्हणजे ते दोघेही खूप पस्तावतात बिचारे, कमाई करतात आणि ते आहे आहे ते खातात.
मग आता दवाखान्याचा खर्च वगैरे?
हो, तर तेच सांगते ना. तर त्याचं झालं, मग आमच्याकडचे ते मेन मेन आहेत पंचायत समिती सदस्य वगैरे हे ते जिल्हा परिषद सदस्य, ते अगदी रस्त्यावर मिळाले, त्यांना ओळखतात एकमेकांना.
हां. हां, हां. हां. हां.
त्यांनी नेलं आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलला ॲडमिट करून टाकलं.
अच्छा. हां.
मग काकूंना माहीत झालं, फोन आला 7:30च्या 8च्या दरम्यान.
हां.
मग त्या पण गेल्या रडत रडत एकदम, कितीही बदमाश असो शेवटी दुःख वाटतेच.
आई आहे ना, हां, पोटचा गोळा आहे.
हो. तर त्या गेल्या आणि खूप तिथे तो पण रडत होता, ह्या पण रडत होत्या.
हं.
काही म्हणत होती की नाही बा इथे ॲडमिट नाही करायचं, इथे 1-2 दिवस काही ऑपरेशन होणार नाही. काही म्हणत होती की नाही बा प्रायव्हेट दवाखान्यात नेऊ, पण कसं प्रायव्हेट ठिकाणी त्यांची एवढी कॅपॅसिटी नव्हती का तेवढे पैसे ते देऊ शकतील.
हां, हां, हां. कशी कॅपॅसिटी राहणार? बरोबर आहे. ते मुलं तर काही कमवतच नाही तर कुठून ते करणार?
नाही नाही.
हां.
त्याच्यानंतर खूप मित्र जमा झाले त्यांचे.
त्याला मित्र आहेत?
मित्र म्हणजे सांगाच नको.
असेच म्हणजे वाया गेलेलेच असतील सगळे.
काही आहेत चांगले पण आहेत त्यांचे, म्हणजे टाइमपास.
अच्छा, अच्छा. हां.
हो, पण एकदम अचानक म्हणजे खूप मित्र आले, नाही बा इथेच ठेवा, काही म्हणतात तिकडे पकडू वगैरे. तर काकू खूप रडत होत्या.
हां.
मग काकू म्हणत म्हणजे त्यांनी मला अजित पवार गेले ना त्याच्या दुसऱ्या दिवशी मला हा अनुभव सांगितला त्यांनी.
हां. अय्या!
हो, म्हणते असं असं माझ्यासोबत झालं.
बापरे!
तर मी म्हटलं काकू मी मी ऐकते त्यांचे, मी कधी शेअर तर नाही केली, पण माझी इच्छा आहे, करीन मी शेअर हा अनुभव तुमचा.
हां, हां, हां.
तर त्या चुपच होत्या मग. ते एकदम खूप सारे मित्र होते तरी सुद्धा एक एकदम जवान पुरुष आणि एकदम चांगला सुंदर अचानक तिथे बेड जवळ आला आणि "काकू, काकू, याला इथून पकडा, इथे काही सोय होणार नाहीये.
हां. हं. हां, हां. अगो बाई!
तुम्ही चला ते प्रायव्हेट दवाखान्यामध्ये एक हे आली आहे स्कीम की फ्रीमध्ये ऑपरेशन होतो.
हं.
चला पकडा, इथे काही ठेवायचं नाही, इथे काही ठेवायचं नाही, बिलकुल नाही ठेवायचं.
अरे! बापरे!
आणि इथे सही करा, ह्या फॉर्मवर सही करा." आणि लगेच मी त्यांनी म्हटलं, हातात फॉर्म दिला, मी सही पण केली म्हणत होत्या.
हं. हां.
आणि बस त्याला काढलं आणि बाहेर ॲम्ब्युलन्स पण लागलीच होती.
अगो बाई! हां.
ॲम्ब्युलन्स पण लागली होती. त्या ॲम्ब्युलन्समध्ये भरला आम्ही, म्हणजे 5-10 मिनिटातच त्याला प्रायव्हेटमध्ये हलवला.
हां.
हो, पण त्या मित्रांना वाटलं की यांचा कोणी हा रिलेटिव्ह आहे आणि त्या काकूंना वाटलं की हा यांचा कोणीतरी मित्र आहे.
अच्छा. मित्र आहे. हां.
हो, पण ते काहीच नाही माहीत.
अरे!
त्या व्यक्तीला कोणी ओळखतच नव्हते.
बापरे!
ते एकमेकाच्या याच्यात राहिले की ह्या यांचा कोणीतरी आहे आणि त्यांना वाटलं की हे यांचा कोणीतरी आहे.
कमाल. हं. यांचं कोणीतरी आहे. हां, हां.
डायरेक्ट गेले प्रायव्हेट दवाखान्यामध्ये. तिथे पण ते काही लोकं म्हटलं म्हणते त्यांनी की खूप पैसे लागतात, तुम्ही कशाला इथं आणल्या, इथे तुम्हाला 1 लाखापर्यंत बजेट जाणारच आहे.
हं.
तर काकू म्हणत होत्या की आता मी काय करू, असं विचारच आला तरी सुद्धा मग आता आणलं बाहेर तर काय करणार, नेलं आतमध्ये.
बापरे! हां. हं, हं.
तर तिथे खरंच होती स्कीम.
अय्या!
आणि त्याच्या हो स्कीम होती, त्याच्या फ्रीमध्ये ऑपरेशन झालं आणि दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी ऑपरेशन झालं.
बघा.
सकाळी 6 वाजे आतमध्ये घेतलं आणि 9 9:30.
ते काकू करतात का स्वामी सेवा?
हो, म्हणजे त्यांच्याकडे फोटो वगैरे नाही आहे.
पण सेवा करतात.
त्या मनापासून म्हणजे त्या नोव्हेंबरमध्ये त्यांनी महाराष्ट्र दर्शन केलं आणि अक्कलकोटला गेले, त्यांच्या मनामध्ये पूर्ण बसलेलं आहे ते.
हां, हां.
तर त्या कंटिन्यू नामजप करतात.
हो का? हां.
आणि त्याच्या आधी जसं त्यांच्या मैत्रिणींनी सांगितलं होतं स्वामी समर्थांविषयी, त्यांनी मला बोलल्या, कारण आमचं खूप पटते, आम्ही एकमेकांसोबत शेअर करतो.
हं. हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
तर मग त्यांना मी पण सांगितलं, हो म्हटलं काकू मी पण 1 वर्षापासून करत आहे, 1.5 वर्षापासून. तर मला नाही सांगितली म्हणे तू म्हणे.
हां, हां.
म्हटलं सांगणारच होती, पण मला असं वाटलं की तुम्ही विश्वास ठेवताय की नाही, विचारच करणार होती, म्हटलं संधी पाहून सांगणार होती.
हां, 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 हां.
हो काय म्हणे, तर म्हटलं हो. तर पहा त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं ऑपरेशन पण झालं.
हां.
हो सकाळीच, आणि एकदम ठीक.
हे तर केवढं मोठं आश्चर्य हो ताई.
हो ना, अचानकपणे त्याही मला खूप म्हणजे रडल्या अक्षरशः सांगताना म्हणते असं असं झालं.
हां, हां, हां.
म्हणलं खरं असते काकू, स्वामीच होते. खूप लोकांना अनुभव येतात पहा, आणि तुम्ही सेवा नाही करत पण मनापासून नामजप करतात, तुम्हाला अनुभव आला म्हटलं. तो हो म्हणत होत्या त्या.
हां. मग तो अजून हॉस्पिटललाच आहे?
नाही झाली त्यांना 3-4 दिवसात सुट्टी झाली.
आता घरी आहे, आराम करत आहे, पण खूप मोठा ऍक्सिडेंट झाला त्याचा.
अच्छा, आला का घरी? नाही, नाही, म्हणजे तो त्याला स्वामींनीच धडा दिलाय आणि तो इथून पुढे तरी सुधरेल ताई आता.
नाही तर आम्ही तेच विनंती करतो स्वामींना की यांना काहीतरी सद्बुद्धी द्या.
हो. मग तुम्ही कोणी काही त्याला बोलले नाही का गेले बघायला तर?
की सर्वच बोलतात, म्हणजे एकही लोक त्यांना हे नाही करत. आई वडील खूप छान आहेत, पण मुलांमुळे ना आई वडिलांची पूर्ण इज्जत.
किंमत कमी होते ना.
हो, तसंच झालं आहे.
म्हणजे त्यांना मान खाली करूनच जावं लागत असेल इकडे तिकडे.
हो.
काय यांची मुलं असं.
मुलांपासूनच त्यांची हे आहे, नाहीतर आई वडील खूप छान आहेत.
हो ना.
प्रत्येक ठिकाणी त्यांची इज्जत बनलेली आहे, पण ह्या मुलांमुळे ती खचलेली आहे थोडी.
आई गं! आणि मग तो दुसरा अजून पितोच आहे का एवढं हे सगळं झालंय तरी?
खूपच. नाही, तो विशेष पेत नाही, पण तो थोडा बरा म्हणता येईल त्याला, पण तोही काही देत नाही, काही नाही.
याच्यापेक्षा?
फक्त येत नाही, म्हणजे खूपच कमी, दिसत नाही तेवढा.
तो पीत नाही का? अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
पण काही काही कामाचे नाही आहे बिलकुलच.
कामाला जातच नाही कुठे.
काहीच नाही. ते स्वतःपुरते काय करतात काही माहीत नाही, पण घरी येणं, खाणं, झोपणं बस एवढंच.
अगो बाई!
हम्म. आता लग्नाची वय आहे त्यांची, घर राहायला घर नाही, पण त्यांना कळतच नाही. ते
देतील काहीतरी बुद्धी देतील स्वामी. हे आईची पुण्याई कुठेतरी आडवी आली तर येईल.
हम्म.
आता ही आईचीच पुण्याई आडवी आली ना याला पण.
हो हो. आणि त्या काकू आता म्हणत होत्या की नाही, जर हे यांना काहीतरी थोडे फरक पडेल ना, तर मी यांना घेऊनच जाईन अक्कलकोटला दर्शनाला, असं बोलल्या त्या.
अरे गं! बघा.
म्हटलं, काकू खरंच झालंच पाहिजे हे, आम्ही विनंती करतो, पण त्यांना नाहीच माहीत नाही का बरं तर समजतच नाही.
आणि त्या काकूंना म्हणायचं की तारक मंत्राची रक्षा आता ना तो घरीच आहे ना, तोपर्यंत त्याला असं तीर्थ देत जा, थोडीशी चिमूटभर त्याच्यात टाकत जा आणि सगळ्यांना त्यांना सगळ्या घरानेच प्या म्हणा.
हम्म. हम्म. हो, तर त्यांना वेळ नाही मिळत ना, त्या कसं कामाला जातात सकाळीच आणि सायंकाळी येतात. मग घरचे काम त्यांनामुळे त्यांची सेवा जरा सुरू व्हायचीच आहे.
अच्छा. बरं. मग त्यांना म्हणायचं काम करता करता पण ना जेवढं जप करता येईल तेवढं करा.
हां.
तुम्ही पण कामावर जाता?
नाही नाही, आम्ही ठीक आहोत.
हां, हां.
आमचं बरं आहे सर्वच.
हां, मग तुम्ही जर तीर्थ बनवत असाल ना कधी, तर तो कधी-मधी त्यांना देत जा.
ठीक आहे. हो. हम्म.
म्हणजे तेवढंच त्या काकूंना थोडंसं ते म्हणतात ना बुडत्याला काठीचा आधार.
हो ना, खूप
तेवढाच आधार होईल त्यांना. आपण दुसरं काही करू नाही शकत तर कमीत कमी त्यांच्यासाठी थोडीशी सेवा करा, की सद्बुद्धी येवो त्या मुलांना, त्या काकूंसाठी तरी.
हां. हो. हो, मी प्रयत्न करेल. आणि पहा ना त्याच्यानंतर
हं.
मग दोन दोन दिवसानंतर ते घरी आल्या आणि त्यांचे एक दोन मित्र पण आले.
हां.
तर ते विचारायला बसले, काकू म्हणते तो तुमच्या कोणी रिलेटिव्ह आहे का?
हां.
ते व्यक्ती होते तिथे आणि एवढे सुंदर दिसत होते आणि तुम्हाला बोलले इथे करा, चला काढा काकू, इथे नाही ठेवायचं, चला.
हां, हां.
तर त्या काकू म्हणत होत्या, नाही, मला वाटलं तुमचा मित्र आहे.
हां, हां, हां. अरे बापरे!
तर हो, त्यांचं डिस्कस झालं मग घरी आल्यानंतर याविषयी.
अय्या! तोपर्यंत काहीच नाही.
नाही.
बापरे!
तर काकू म्हणत होत्या, नाही म्हणते, मला वाटलं म्हणते तो तुमच्या कोणतरी मित्र आहे. तर ते म्हणत होते, नाही आमच्या, आम्ही ओळखतच नाही त्यांना.
हां, हां. बघा.
काकूही म्हणत होत्या की नाही, आम्ही नाही ओळखत त्यांना.
आई गं!
तिथून मग त्यांना क्लिक झाल्यानंतर अरे म्हणते स्वामीच.
हे स्वामी, स्वामी किती कसला किती म्हणजे सेवेकरासाठी किती धावून येतात बघा ताई स्वामी.
हो ना. आणि मी काल काल फोन केला होता तुम्हाला 5च्या दरम्यान, त्याच्यानंतर तुम्ही नाही 7 वाजे, त्याच्यानंतर मग मी रिसीव्ह नाही केलं, तर तुम्ही 9 वाजून 4 मिनिटांनी केलं, पण त्यावेळी माझं नाही जमत बोलायला, तर मी काही फोन उचललं नाही मग.
हां. अच्छा, अच्छा. हो का? हां, हां. बरोबर आहे.
त्यानंतर माझी हिंमतच नव्हती करू की नाही, करू की नाही, म्हटलं आता लावूनच पाहते, लागले तर ठीक.
आई गं! <chuckles>
आणि आता पहिल्यांदा बोलत आहे ना, सांगत आहे, त्याच्यामुळे असं वाटत होता.
हो, हो.
आणि त्याच्यानंतर
नाही पण खूप छान केलं ताई तुम्ही हे काम, की म्हणजे शेअर केला तुम्ही.
हम्म,
तर त्याचं फळ तर त्या ताईंना तर मिळेलच, पण तुम्हाला पण मिळेल ताई.
हो ना, माझ्या पण आहेत काही काही की ते झालं पाहिजे, मी करते माझ्या पद्धतीने सेवा.
अ, होईल, होईल. हां, नाही होईल तुमचं पण काम पूर्ण होईल.
आणि
पण तुम्ही आज म्हणजे केवढा मोठा अनुभव शेअर केला.
हो काय.
हो ताई, किती सुंदर.
हं. मला म्हणजे त्यांनी सांगितलं तेव्हा मला अक्षरशः डोळ्यात हसू आले का खरंच आणि यांनी दिलं दर्शन यांना.
हं. बरोबर. खूप छान ताई. मला मी हे शेअर करते हां ताई.
आणि नाही, थांबा ना.
हां, बोला.
आणि आमच्याकडे आत्ता डिसेंबरमध्ये शेवटच्या रविवारी आमच्या घरी मागच्या बाजूने एक मोठा फुलपाखरू आला.
हं. अय्या! हां.
हो, म्हणजे मी आयुष्यात पाहिली नाही तसा, आणि मोठा साईज आणि एवढा सुंदर कलर की खूपच छान.
फोटो काढलाय का?
काढली मी फोटो.
मला पाठवा तो.
आणि मग मी जवळ गेल्यावर मला असं वाटलं खरंच स्वामी आहे का तुम्ही, की खरंच असे वगैरे बोलून आपले, मी एकटीच म्हणजे असं वाटलं लोक दुसऱ्यांना काही म्हणेल तर ते विश्वास नाही ठेवत ना.
हां, हां. हो, हो, हो.
मनात मला वाटलं की आहेतच, म्हणजे खूपच सुंदर.
हां, हां. अय्या!
आणि आमच्या घरी जसं जास्वंदाच्या झाडाला फुलं नव्हते आधी, तर आता रोज फुलं येतात.
अरे वाह!
हो, आणि खूपच मस्त छान. आणि आम्ही म्हणजे छोटे छोटे मला ते क्लिक होते, म्हणजे मोबाईलवर ऐकते ना की काही काही गोष्टी त्या मला झाल्या आहेत, लक्षात आल्या आहेत की नाही ह्या काही काही छोटे छोटे आहेत हे.
किती छान वाटतं ना असं. हो, हो. हां.
त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, म्हणजे 100 किलोमीटर, म्हणजे नाव नाही सांगत मी, पण गेलो.
हं. हां, हां. नका सांगू.
तर वापस येते वेळी बाईकवरून आम्ही दोघंही येत होतो.
हां.
तर म्हणजे फोर व्हीलरवर मागे मला असं स्वामींचे चित्र आणि तिथे नाव होतं असं.
हां, हां, हां.
भिऊ नकोस, तुझ्या पाठीशी तो आहे ना लोक.
हां, हां.
हां, हां, तुझ्या पाठीशी आहे.
हो, भिऊ नकोस मी आहे तुझ्या पाठीशी.
मी तेव्हा असं मनाला हेच वाटलं, बापरे! म्हणजे मी ऐकत होती मोबाईलवर, पण प्रत्यक्षात ते स्वतःला दिसलं.
दिसलं. <chuckles>
हो ना, मला तेव्हा खरंच वाटलं की नाही आहेत. म्हणजे नाही तर मनापासून असं वाटत होतं की आपण करतो पण आपली पण सेवा पोहोचते का त्यांच्यापर्यंत, असं वाटत होतं मला हमेशा.
हं. हो, हो. खरं आहे.
पण खरंच काही ना असे पोहोचते.
हं. किती छान, किती छान ताई.
हम्म.
मी शेअर करते आणि मला फोटो पाठवा मात्र.
आणि हो, पण ते तुमचं ग्रुप वगैरे आहे, मी मगाशीच ऐकली साताऱ्याच्या ताई, त्यांचा अनुभव मगाशी ऐकली मी.
हां. हां, हां.
त्यांच्या खूपच छान असते, पण म्हणजे असं ऐकू ऐकूशा वाटते.
हो, त्या आणि बोलतात पण इतक्या मधाळ बोलतात अगदी.
किती बोल पण त्यांचे खूप छान आहेत.
म्हणजे प्रत्येक शब्दात त्यांच्या असं मधाचे थेंब पडतात असं वाटतं.
म्हणजे मायाळू स्वभाव आणि मायाळू माया लावतात अशा पद्धतीने.
फार गोड, फार गोड आहेत त्या. हो, हो, हो.
आणि मला वाटत नव्हतं तुम्हाला फोन लागेल, कारण खूप लोकांचे फोन नाही लागत, कधी काही होतं असं.
हो, हो.
पण लगेच लागलं फोन, मला छान वाटत आहे.
हो, आज म्हणजे आज तर उलट सोसायटीचा हळदी-कुंकू आहे. माझी थोडी तशीच धावपळ होती.
हम्म. हम्म.
मग आत्ता थोडा वेळ फोन घेतला तर लगेच तुमचा फोन आला. <chuckles> म्हटलं घेते आता.
हो ना, आणि मी जास्त दिवस नाही झाले सेवेत आली.
हं.
मी 2024 श्रावण महिन्यापासून मी पहिला पारायण पार करायला लागली.
अरे वाह! हं, हं.
हो, म्हणजे माझ्या मैत्रिणींनी सांगितलं.
अच्छा. हां, हां.
मी ओळखत नव्हती. माझा मोबाईलवर मला फोटो यायचे असे, पण हे कोण आहेत हे नव्हतं माहीत मला.
हं. हां, हां, हां.
जनरल येतात, आपण पाहतो आणि बस असंच.
बरोबर, बरोबर.
मग त्यांनी म्हणजे मला माझ्या मैत्रिणीने सांगितलं तेव्हा मग तेव्हापासून थोडं थोडं आणि पहिल्याच पारायणामध्ये मला पारायण सुरू होतं.
हं.
मी 3-3 अध्याय 7 दिवसाचं केलं.
हं, हं, हं.
तर आमच्या म्हणजे गल्लीमध्ये, आमच्या घराच्या गल्लीमध्ये कधीच कोणती दिंडी किंवा कोणती असं पाहिली नाही मी. पण तेव्हा स्वामी समर्थांची मोठी गाडी आणि भजन वगैरे म्हणत, म्हणजे खूप साऊंड असं केलेलं होतं.
हं. अरे वाह! हं.
ती अशी गेली, त्याला काय म्हणू शकतो आपण, रॅली एक टाईप.
हां, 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 हां.
असे खूप मोठा फोटो त्याच्यामध्ये, आणि असे खूप म्हणत म्हणत ते आमच्या गल्लीमध्ये आले.
हां, हां. अच्छा, हां.
मी याच्या आधी कधीच नाही पाहिली ती.
बघा.
आणि गेटजवळ येऊन म्हणतात की आम्हाला कपडे द्या. त्यांच्याकडे मुली पण होत्या ज्या छोट्या मोठ्या, की आम्हाला कपडे द्या.
हां, हां, हां.
म्हणलं कपडे कशाला? नाही म्हणते आम्हाला वापरायला लागतात, तर आम्ही असे मागतो.
हां. हां.
म्हटलं कपडे म्हणजे तुम्ही खरंच स्वतःसाठी वापरताय की कुठेही असे त्याचा काही वाईट उपयोग करताय?
हां, विकता वगैरे असं. हं.
हां, नाही म्हणते. पहा म्हणते आमच्या अंगावरचे कसे कपडे आहेत, असे मागतो आणि घालतो.
हं. हं. हां, हां.
तर अगदी माझ्याकडे शिवलेलाच होता पिवळा ड्रेस.
अय्या! हां.
मी शिवते, मी जास्त वापरली नाही, एखाद वेळ वापरली किंवा नाहीच वापरली सारखी, तर तो ड्रेस देऊन दिला त्यांना.
हां. हां, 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 हां.
घेतलं पण त्यांनी, बस मग कुठेच नाही गेलं, तर कोणाच्या घरी पण नाही गेले आणि सरळ निघूनच गेले ते.
अय्या! मग ते तुम्हालाच भेटायला आले ताई स्पेशल.
हो, काय माहीत.
स्वामी. फक्त तुम्हाला भेटायला आले, तुमची परीक्षा होती ती.
आणि हो ना, म्हणे म्हणजे असं मलाही वाटलं, पण मला
आणि मी काय म्हणते कपडे-लत्ते द्यावे, सगळं द्यावं, पण पैसा देऊ नये. कारण
पैसे नाही मागितले त्यांनी.
पैशात कसं ते काहीही विकत घेऊ शकतात ना ताई.
पैसे नाही मागितले त्यांनी, फक्त आम्हाला कपडेच द्या म्हणे. त्या मुली म्हणजे गेट सोडलीच नाही त्यांनी.
अय्या!
हो, पण अचानकपणे तो ड्रेसही होता माझ्याकडे, देऊन दिला.
किती
म्हटलं आपण तर घालत नाही.
हं.
आणि दुसऱ्या पारायणाच्या वेळी माझं वाचन झालं आणि गेटजवळ अगदी एक बाई आली आणि म्हणते मला काहीतरी खायला दे.
हं. हां. हं. हं, हं, हं.
आणि बस त्या दिवशी मी ढोकळे बनवले होते.
हं, हं.
स्वयंपाक करायचीच होती.
अच्छा.
तर मला त्यांना काय देऊ म्हणून तिला विचारली, म्हटलं ढोकळे देऊ का, माझा स्वयंपाक नाही झाला आता.
हं.
तर दे ना बाई म्हणते, काही पण दे, पण दे.
हं. अरे वाह!
दिले ढोकळे मी, खाल्लं तिने, बापरे खुशच झाली बिलकुल.
अरे वाह!
म्हणलं बापरे.
तुमच्या समोर खाल्लं?
हो हो.
किती छान वाटलं असेल ना तुम्हाला? <chuckles>
हो नाही येतात आमच्याकडे, आम्ही देतो तसे कोणालाही काही पण.
नाही केलं पाहिजे ताई.
नाही.
अन्नदान, रक्तदान हे महादान आहे.
हं. हो, त्याच्यामुळे हळूहळू मलाही क्लिक व्हायला लागलं की काहीतरी म्हणजे काहीतरी होत आहे.
आहे शक्ती. हां, तुम्हाला बघा तुमच्या सगळ्या त्या इच्छा काय आहे ना, त्या सगळ्या पूर्ण होतील.
हं, हं. हो, झालंच पाहिजे, कारण मी माझ्या बहिणीसाठी बोलली होती की लवकरात लवकर तिच्या कोर्टचा रिझल्ट लागावा.
होईल, होईल. सगळं छान होईल ताई.
हां, तर तो 3 महिन्यामध्ये रिझल्ट लागला. झालं तिचं डायव्हर्स वगैरे कंप्लीट झालं आहे.
अच्छा. हां, हां, हां.
पण आता तिचं सगळं चांगलं चांगलं व्हावं हीच मला मनापासून इच्छा आहे.
होईल, होईल, होईल ताई.
आणि जे मी बोलली ते मी करेल, जे मी करेल बा हेच मनातून वाटते.
हां, बरोबर. तुम्ही तुमचा अनुभव छान शेअर कराल बघा ताई.
हो, मी बोलली आहे की नाही बा चांगलं होईल, तर मी करेलच तिच्या बाबतीत जो आहे अनुभव तो मी शेअर करेलच.
हां, हां. हां, मी शेअर करते हां ताई.
पण थोडं वाईट झालं तिच्यासोबत. हो, ठीक आहे, thank you ताई.
मला फोटो पाठवा आता लगेच.
आणि मला ग्रुपमध्ये जॉईन करा ना, म्हणजे ती सेवा कोणती कशासाठी.
मला मेसेज करा मग तुम्हाला लिंक येईल ताई.
याच नंबरवर.
हो, हो, हो.
आणि फोटो कुठं पाठवायची?
याच नंबरवर.
ठीक आहे, धन्यवाद.
हा WhatsApp आहे हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो, ठीक. श्री स्वामी समर्थ.